विषबाधा संदर्भात नागरिकांनी घाबरू नये, युवा नेते उत्तम पाटील यांनी इचलकरंजी येथील आयजीएम दवाखान्यास दिली भेट, रुग्णांची केली चौकशी. जवळच्या विश शिवनाकवाडी येथील कल्याणताई यात्रेतील महाप्रसादातून झालेल्या विषबाधातून मानकापूर येथील जवळपास सत्तेचाळीस अधिक रुग्ण जवळच्या इचलकरंजी येथील आयजीएम येथे उपचार घेत आहेत. या संदर्भात आज युवा नेते उत्तम पाटील यांनी या ठिकाणी भेट देऊन सर्वच रुग्णांची विचारपूस केली. दवाखान्यातील तज्ज्ञ डॉक्टरांची भेट घेऊन नागरिकांच्या आरोग्याबाबत माहिती घेतली. तसेच निपाणी येथील तहसीलदार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून येथील रुग्णांना सर्व सुविधा पुरवत पुरवता पुरवा अशा सूचना केल्या. या प्रसंगी मानकापूर ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाळके, सदस्य जयपाल चौगले, नगरसेवक अभयकुमार मगदूम, महावीर करवते, अविनाश तेरदाळे आदी उपस्थित होते.